आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar महानगरपालिकेने 1 एप्रिलपासून पाणीपट्टी बिलात भरमसाठ वाढ केली आहे. तसेच नळ जोडणी अनामत रक्कमेत वाढ करण्यात आल्याने या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठागड उल्हासनगर शाखेतर्फे महानगरपालिका आयुक्तांनी पाणीपट्टी दरवाढ रद्द करावी यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू केली. येथील जिजामाता चौकात स्थानिक नागरिकांनी स्वाक्षरी मोहिमेस चांगला प्रतिसाद दिलाय. इमारतीत राहणाऱ्या नागरिकांचे 3600 रुपयावरून 8000 रुपये, पत्र्याच्या किंवा कौलारू घरात राहणाऱ्या नागरिकांचे 1800 रुपयावरून 6500 रुपये, तर झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांचे 1200 रुपयावरून 3000 रुपये इतकी पाणीपट्टी बिलात दरवाढ करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. स्वाक्षरी करण्यात आलेले निवेदन पालिका आयुक्तांना देण्यात येणार असून त्यानंतर पाणीपट्टी बिल दरातील वाढ कमी करण्यात आली नसल्यास शहरभर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा मनसे राज्य उपाध्यक्ष सचिन कदम यांनी यावेळी केला आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेने 1 एप्रिल 2025 पासून उल्हासनगरचे जे पाणीपट्टी बिल आहे त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट अशी वाढ केलेली आहे. जिथे म्हणजे पाणीपट्टी बिल आमचं 3600 होतं ते 8000 रुपये येणार आहे, जिथे 1800 होतं तिथे 6500 रुपये येणार आहे आणि जिथे स्लम एरियाला 1200 होतं ते 3000 येणार आहे. असं भरमसाठ वाढ ही उल्हासनगर महानगरपालिकेने केली आहे. तर ह्या पब्लिकचा फार रोष आहे या पाणीपट्टी वाढीने. तर त्याच्या निषेधार्थ आम्ही सह्यांची मोहीम घेतलेली आहे की जेणेकरून आयुक्त मॅडमला कळू द्या की लोकांमध्ये किती हा रोष आहे या दरवाढीचा. प्राथमिक स्तरावरती आम्ही सह्यांचं निषेध आंदोलन घेत आहोत. जर याच्याहूनही मॅडमनी आमच्या विनंतीचा विचार नाही केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याहीपेक्षा शहरभर तीव्र आंदोलन करेल.
पाणीपट्टी बिलात भरमसाठ वाढ तसेच नळ जोडणी अनामत रकमेत सुद्धा वाढ करण्यात आल्याने नागरिक सुद्धा संताप व्यक्त करत आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेने जी पाणीपट्टी भरमसाठ वाढ केलेली आहे ती खेदजनक आहे. पाणी न येता आमच्या इथे फक्त अर्धा तास पाणी येतं आणि ते मोटरशिवाय पाणी येतच नाही. तर ही जी पाणीपट्टी जी वाढ केलेली आहे नगरपालिकेने ती रद्द करण्यात यावी अशी आपणास नम्र विनंती करतो.
उल्हासनगर महानगरपालिकेने पाण्याच्या बिलामध्ये भरमसाठ वाढ केलेली आहे. 3600 रुपयावरून 8000 करणं हे लॉजिकच आम्हाला समजलेलं नाही आहे. पाण्याची समस्या खूप आहेत, पाणी वेळेवर येत नाही, पाणी बरोबर भेटत नाही, रस्त्यांमध्ये खोदकाम केलेलं आहे, लोक पडतायत, रस्त्यांचे डबल डबल कामं, तिबल तिबल कामं वर्षा 2 वर्षामध्ये होऊन हा खर्च करून हे सगळं जनतेच्या अंगावरती हा खर्च टाकण्यात येतो आहे. हे कशाबद्दल हे नगरपालिकेने आम्हाला लेखी द्यावं. 3600 रुपयेच भरपूर पाणी बिल आहे. दुसऱ्या कम्पेअर केलं दुसऱ्या नगरपालिकांचं तर आपल्यापेक्षा 3600 रुपयापेक्षा कमी पाणी बिल आहे दुसऱ्या नगरपालिकांमध्ये.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.